राजे ना मम्मी गावात गेली आज, काही ना आमंत्रण द्यायचं होतं.
ना, आता स्वयंपाक केला दोघांनी.
कोणी?
म्हणजे मी माझा खिचडी भात केलेला आहे आणि सपुना चपात्या आणि अक्कानी.
लाटून नाही, आमच्या दोघींचं असं ठरलं होतं, एक जण लाटेल, एक जण भाजी. मग ते म्हणले मी लाटून देईन, तू भात.
हा.
मी भाजल्या. आणि दोन्ही दाजींना ना मी मसाला बारीक करून दिला, मग त्यांनी बाकीचं केलं. लाटून द्यायला भारी ओरडायचं. मग त्या म्हणे मी तुला लाटून देते.
हा, आत्यांनी लाटल्या सपली भाजल्या आणि मसाले भात पण होता. मग काय थोडंच चपात्या, आत्यांना पण उपवास आहे आणि मामा ते गावात तिकडूनच जेवण करून आले.
तो इधर बनाया है खिचड़ी भात, शाही बिर्याणी व्हेज वाली.
भात लय भारी कार्यक्रमाच्या भाताने मसाला ठेवा तुम्हाला.
मी करतो पण इकडला ना.
बस, ओके. आणि इकडं बटाट्याची चटणी बनवली.
कोणाला सोडले?
मग करते हैं चार लोग मिलके परिवार का खाना पकाते हैं.
मस्त.
म्हणजे
हे दोन्ही पण तुला जायचं होतं.
त्याला काय लागतंय का? देऊ का?
त्याला द्यायची तिची बाहुली.
तू गाड्या खेळायला पाहिजे भार्गव.
त्याला गाड्या गोड्या आवडत नाही.
मम्मी पप्पा ते आले आत्ताशी आणि आत्यांना उपवास आहे, मग इकडं चालली खिचडी. आमचं झालं जेवण, आत्यांचं राहिलं, मम्मी परत ती खिचडी. आणि हे आता ते POPचं थोडंसं राहिलं होतं ना, ते लाईट लावल्याच्या नंतरचं, तर ते आता चाललंय करायचं. आज मम्मीच्या हातची खिचडी मी बी खाईन थोडी.
आत्यांना खायची माझ्या हातची.
हा का?
म्हणून.
त्याच्यामुळे आत्ता एवढा वेळ केलं नाही. मम्मी गावात गेली होती ना, आली मम्मी, आली मम्मी पप्पांनी पण जेवण केलं. मग आता खिचडी परत मस्त.
आत्यांना वाटलं आता मम्मीच्या हातानेच खावा आजच्या दिवस.
आत्यांना चहा खिचडी मम्मीच्या हातचं जास्त आवडतं.
जास्त आवडतं.
इकडं शेंगदाण्याचं कूट केला ना, इकडं हे बटाटे चिरून कूट त्याच्यात आता मिक्स करणार.
मग चांगलं परतवतं ना.
हा.
हाँ, एक हवा में मारते ये पट्टी लेवल में
<laughs> मामा झोका द्या त्या बरं आहे. विराची झोप होती मग चांगली. हा, छान आहे. कुठला आहे हा?
हा इथला आहे. म्हणजे शाडो आहे ती, शाडो.
हा का? इकडे सपनाचं चाललंय झोका. भार्गवला डायरेक्ट बाहेर झोळी मस्त.
वरती जायची लय पाय दुखत आहे.
पप्पा तर इथंच आहे का अजून?
पाऊस आला होता.
पप्पा गेलेच नाही का?
जाणार आहे आता.
चक्क पप्पा इथं आणि पप्पाचा आवाज नाही आला म्हणलं विशेष.
विचार चालू आहे घर आता पूजा तयारी.
कार्यक्रमाचा विचार चालू आहे पप्पांचा.
हे तुला हसू राहायला पाहिजे.
हा, मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे आणि आतमध्ये गरमागरम साबुदाण्याची खिचडी चालू आहे. तुला आवडते का गं खिचडी? मला प्रेग्नन्सीत लय आवडायची. आधी नव्हती एवढी आवडत बरं का. किती भारी वातावरण झालं. और ए मेरे मिस्टर ना.
होगा.
इकडचं कसं आहे?
नाही, अजून खोललं खोललं नाही अजून.
हम्म? नाही का?
इधर का वो कपड़ा लाए है, वो साफ करने का.
ये हटाएंगे.
गादी.
हाँ, इसी पे खड़े होंगे हम.
थोडं मागे ना.
बस खाली पीछे कपड़ा मार के लो. हाँ, अच्छा.
किचनचा अवतार बघू शकता, पण हा आम्ही थोड्या वेळाने आवरून घेऊ आता. <laughs> काय बेकार अवस्था होती किचनची, आहे ना ग? सगळीकडेच बेकार अवस्था होती. हॉलमध्ये नाही एवढी. ते काय केलं हो चिटकवायचं?
गम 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 बोलतो उसको, गम.
हा का? रेडीमेड नाही आणत का ते?
काय नाही, त्याला काय चिकट नसतो आतून, म्हणजे चिकट असतो पण तो गम लावायला लागतो त्यांना.
लय प्लेन लावला तसं ना.
काय टाकलंय त्याच्या पावडर?
पावडर ठेवलं त्याला.
भार्गवला लुक आला केस कट केल्याचा.
हा?
भार्गवला लुक आला केसांचा.
बाहेर गेलो, लुक आला, लुक लुक आला, लुक लुक आला, लुक.
मामा कटाळले काय झोका देऊ देऊ दादूला दिल्यापासून.
गंभीर झाले गंभीर. त्यांना काय काय कळा, झोप लागू राहिली काय?
झोपन मग.
झोपू मग. असं तर लावू शकतो.
काय?
हे कुठलं आहे हॉलचं?
नाही नाही, बेडमध्ये खाली.
इथलं कुठं आहे?
ऐसा
धरायचं
वो पीछे में क्या करना ना.
तर फायनल वॉलपेपर आपला लावून झालाय. लाईट लगाने के बाद अच्छा दिखेगा वरना
अभी 2-3 घंटे हाथ मत लगाना कोई.
कोई आएगा ही नहीं देखने को. ये देखो इधर.
वो गम है. हाँ भैया.
ते गुरुंचं काय म्हणत होते तुम्ही इथं?
तर आता आपल्याला टीव्हीच्या युनिटपासला वॉलपेपर लावायचा आहे आणि त्याला गम लावला त्यांनी आता. आणि तुम्हाला लावून झाल्यावर दाखवतो. तुम्हाला इकडे पण दाखवतो मी कसं आहे का याच्यामध्ये सेम तसंच बनवलेलं आहे.
माइक
हे बघा, असा वॉलपेपर येणार टीव्ही युनिटच्या इथं, सेम तसाच येतो. तर फायनली आपलं वॉलपेपर चिपकवायचं काम चालू झालं आहे आणि जसं आपलं 3Dमध्ये डिझाईन होते सेम तसंच वॉलपेपर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर फायनली आपला वॉलपेपर चिपकून झाला आहे आणि मस्त दिसू राहिला आहे. अच्छा दिख रहा है बोला की.
तर आता संध्याकाळचे ना 5:45 वाजले आणि आता एकदम घर पूर्ण झालेलं आहे. तर हा वॉलपेपर राहिलेला होता, तुम्हाला कालच्या व्हिडिओत दाखवला असेल, तर तो पण आता पूर्ण कंप्लीट झालाय. वॉलपेपर पण बसून झाला आणि ना इकडच्या रूमचा पण वॉलपेपर झालेला आहे. तर इथे ना या बेडमधला पण पसारा काढलेला आहे, कारण की याच्यामध्ये बरेच असे ब्लँकेट आणि ते भरून ठेवलेले होते,
घरी घाला.
तर ते आता खोलून ठेवतोय, कारण आता पाहुणे पण येतील, मग ब्लँकेट्स ते लागत, मग असे गोण्यांमध्ये कधी काढून होईल, तर त्यापेक्षा मग. आणि हा बेड ना असा बनवलेला आहे वरती हे करण्याचा, आणि बाकीचे ना असे ओढायचे बनवलेले साईडने. सपना तू खाली आली आमची
हा, त्यांना बस. ते का तिचे बाबा बसले.
बसले का? बरं आहे मग, काही नाही. भार्गव उठला बघ, भार्गव उठला, आले छान झोपतो आता, मस्त मस्त झोपतो.
तिचे बाबा म्हणलं बसून आले म्हणलं याला खाऊ घालून. तिथं शांत झोपले, शांत.
जाऊ कुठं जाऊ, कुठं जाऊ रे, कुठं जाऊ, निघाला.
नाही द्या द्या. त्याला नुसतं मॅडम अशी आवडत.
तर काल कमेंट आली की ही लाईट आहे ना केवढ्याला घेतली, तर ती 4500ला घेतली आणि त्याच्यामध्ये 3 लाईट म्हणजे 3 कलर चेंज होत्या.
वाव वाव वाव.
कसं आहे वॉलपेपर, तू पाहिलं नव्हता ना अजून?
अजूनपर्यंत नव्हतं पाहिलं मी, वरच होती.
स्वप्नावरच होती तुला मला तर. तिकडचं काय
तो पाहिला भारी तो पण. तो
हा इकडे पाहिलं असेल.
हे जास्त.
तर आहे ना ती 4500ला घेतली आणि त्याच्यातल्या 3 कलर चेंज होतात. जशी हे मिररमध्ये होती ना तर तसेच त्याच्यात पण होत्या, तुम्हाला दाखवते. तर हा आहे ना थोडासा वॉर्म व्हाईट आहे. तर आता दुसरा हा कलर आहे, थोडासा असा ब्ल्यू टाईप आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा हा आहे एकदम व्हाईट असा.
तर मस्त आहे, 4500 मला खूप तर मस्त आहे खूप, मला तर खूप आवडली लाईट. आणि त्यानंतर इथला एक वॉलपेपर एक नंबर झाला मस्त. आणि ना हा वॉलपेपर आहे ना उरलेला होता, तर तो इकडं पण हे केला, तर इकडे पण मस्त वाटायला लागलं.
हे डिझाईनची का ग हे? बाया किती मस्त हो बाई, काय कलाकार आहे हे बाई बाई.
तर आजीना ना अक्कानी ना आता आहे ना इथं दिवसभर त्यांचं चाललं होतं.
मा ना तिथे ए ये.
नाही केलं भाऊ, आजी मला करू लागली बाय.
दळण केलंय दळण.
दळण करू लागली.
भयो, किती दान केले म्या मग.
एवढं केले, एवढं दळण केलं, अजून तेवढं करायचंय
हा ना,
उद्या करू तेवढं मग तुम्हाला उरलं
असं सारे येत असेल म्हणल्यावर.
आता 5 वाजले, आता सुट्टी घेतो आम्ही.
तर.
हा सुट्टी घ्या.
नाही आता काय.
तुम्हाला रोजाने लागेल तुम्हाला.
चहा पाण्याचा टाइम चहा पाण्याचा टाइम झालेला आहे, पावसामुळे आहे ना.
तुम्ही गप्पा मारीत मारीत केलं, काय काम नाही केलं.
खरंच ग माई,
काम नाही ते पण काहीतरी
हा
काय याच काय होतं ग बाई?
काम केलं पाहिजे ना.
डिझाईन होता डिझाईन.
तर इकडे ना चालले जेवण आजीचं, आत्यांचं, वीराच्या आजीचं, माझ्या आजीचं आणि वीराच्या आजीचं.
मीराची ती आजी मॅडमची आजी मी असं आहे.
नाही हा. आणि मम्मीचं पण चालू आहे.
मी आपल्या खालीच बसलोय.
मम्मी बसली इकडं. आणि हे ना इथं ते कलरचं थोडंसं राहिलं होतं ना, म्हणजे ही लाईट नंतर बसवली ना, तर ते लोक आले होते. आता इथलं कम्प्लीट करायचे. काल POP वाले पण आले होते. POP वाले त्यांचं त्यांचं करून गेले, आता कलरवाले येणार, आलेलेच आहे ते बाहेर. मग आता ते काम चालू आहे सगळं. आणि ना उद्या पूजा चालू होणार आहे आणि 3 दिवस कंटिन्यू पूजा आहे. तर एक कमेंट आली, ते 3 दिवस कसं काय, तर ती नवचंडीची पूजा आहे ना, तर ती 3च दिवस असते. आणि हे पिढे चौरंगण ते आणून ठेवलेलं आहे. काही आमच्या घरचे आहे घरात आहे, आणि हे मम्मीने ना गावातून आणले दुसऱ्यांचे, म्हणजे दुसऱ्यांकडून आणले, कारण की एवढे सगळे थोडीच आपल्याकडे राहणार का आता. आमच्याकडं 2 3 आहे आमच्याकडे घरचे, तर हे बाकीचे मम्मीने आणले. आणि आज सुरेखा ताई, प्रियांका ते सगळे येणार. आणि ही वॉल पण आहे ना कलर करायची राहिली होती, तर ते पण कलरचं चालू आहे आज. ही वॉल पण कलर करून घेतील आणि मधलं काही राहिलंय तर ते पण करून घेतील. आणि इकडे आमचे पप्पा आले जेवण करायला, आत्ताशी 12 वाजून गेले. पप्पा लय लवकर आले जेवायला, लय लवकर आले जेवायला.
जेवायला काय ते?
मग लवकर यायचं ना जेवण करायला. आता डबे आणायला कोण येणार आहे का आता?
12:15 आला असतो ना. नाही, मी 12ला 12:30 पोहोचतो.
झालंय सगळी तयारी, मग काय आणूनच ठेवलेलं आहे चौरंग.
घालायला सुद्धा नाही हे ही नाही घालणार आहे.
ऑरेंज ना?
तुला घालायची?
नाही
ती पण आई कडूनच आणली एका गोदरेजची.
हे घाल काय.